सासरकडील लोकांकडून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास. मिरज शहर पोलीस ठाण्यात सासरकडील सदस्यांविरोधात तक्रार दाखल. सव्वीस वर्षीय सौ गजाला हसन मनेर यांनी त्यांच्या सासरकडील लोकांवर शारीरिक व मानसिक छळाचा आरोप करत मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. गजालाचं तिचं लग्न एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी हसन जहागीर मनेर यांच्याशी झालं होतं. लग्नानंतर सासरकडील लोकांकडून तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात होता, असं तिनं फिर्याद दिली आहे. तिच्या सासऱ्यांनी, सासू आणि नंदांनी वेळोवेळी तिला शिवीगाळी, मारहाण करून घरातील कामं करण्यास भाग पाडले. तिचा पती हसन यांनी मोबाईल दुकान सुरू करण्यासाठी तिच्या वडिलांकडून पाच लाख रुपये मागण्याचीही मागणी केली होती. पैसे दिले नसल्यानं पुन्हा फिर्यादीला सासरच्या लोकांनी त्रास देऊन मुलाला आणि फिर्यादीला घरातून बाहेर काढलं, तर पुन्हा सासरी सोडण्यासाठी गेलेल्या काका आणि फिर्यादीला शिवीगाळ करत बाहेर काढल्यानं मिरज शहर पोलीस ठाण्यात सासरकडील सर्व सदस्यांविरोधात तक्रार दाखल केली असून त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळाचे आरोप आहेत.